सर्वांना जय शिवराय.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
एक मराठा एक मराठा अरे म्हणतो कोण देत नाही?
लाख मराठा, लाख मराठा.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय, जय जिजाऊ. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यापासून मला वाटतं पाचवं उपोषण सुरू केलं आहे. त्याच्या मागण्या रास्त आहेत. त्या मागण्याला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज बार्शी शहर व तालुका यांच्या वतीनं इथं शनिवार दिनांक 20 जुलैपासून आज तिसरा दिवस आहे, हे धरणा आंदोलन करण्यात येत आहे. शासन हे प्रत्येक वेळेस मराठा समाजाला झुलवत ठेवत आलेलं आहे, फसवत ठेवत आलेलं आहे. आणि त्या शासनाला जाग यावी. आमच्या ज्या मागण्या आहेत, मराठा समाजाच्या मागण्या आहेत, आरक्षण तर आहेच आहे, OBC मधून आरक्षण तर दिलंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, ही तर मुख्य मागणी आहेच आहे. परंतु त्याबरोबर जे दाखले मिळालेत आपल्याला मराठा कुणबीचे, त्यामध्ये दाखल्यामध्ये दिरंगाई होत आहे आणि त्या दाखल्याची पडताळणी जी लवकर व्हायला पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना जो न्याय मिळाला पाहिजे, ती सुद्धा काही अधिकारी हे काही ना काही कारण दाखवून त्यामध्ये त्रुटी काढून, योग्य त्रुटी काढल्या तर ठीक आहे, परंतु काही न करता विनाकारण त्रुटी काढून ते दाखले द्यायचं म्हणजे त्याचं व्हेरिफिकेशन जे आहे, पडताळणी जी आहे ती लवकर होऊ देत नाही. आणि त्यासाठी सुद्धा समाजाचा रेट असला पाहिजे, समाजाची मागणी मुख्य आहे, त्यासाठी हे धरणं आंदोलन होत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये परवा जी बैठक झाली त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्याला अशी धरणं आंदोलन करावं असं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे बार्शीमध्ये प्रथमतः असं धरणं आंदोलन होत आहे. या आंदोलनाला सर्व बार्शी तालुक्यातून, शहरातून आणि समाजातून पाठिंबा मिळत आहे. त्याबद्दल त्या ज्यांनी पाठिंबा दिला, लोक येत आहेत, भेटत आहेत, आम्हाला पाठिंबा देत आहेत, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि पुन्हा एकदा या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा व्यक्त करतो आणि त्यांच्या ज्या आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासनानं लवकरात लवकर मान्य कराव्यात. योग्य तो विचार लवकर व्हावा, योग्य तो निर्णय योग्य व्हावा, नाहीतर याच्या पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल, याची यातर्फे आम्ही शासनाला विनंती करत आहोत. धन्यवाद.
मी नागजी आडसूळ, भटकेमुक्त जाती जमाती संघटना प्रदेश सरचिटणीस. आज बार्शी शहरामध्ये सकल मराठा समाज याच्या वतीने जवळजवळ 3 ते 4 दिवस जे आंदोलन चालवले आहे, धरणे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला आमच्या संघटनेने आज रोजी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि पाठिंबा देण्याची सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी आहे, अनेक लोकांचे गैरसमज चालू आहे की भटकामुक्त आणि ओबीसी, तर भटकेमुक्तांची जी कॅटेगरी 42 जातीची आहे, आमचं आमचं जे आरक्षण आहे ते शासनाने आम्हाला घटनेप्रमाणे अबाधित ठेवलेलं आहे. आमचा आणि ओबीसीच्या आरक्षणाचा कुठलाही काडीमात्र संबंध नाही. जेणेकरून भटकेमुक्तातले काय जे मोठे घटक आहेत ते जाणून बुजून ह्या पाटला ह्या उपोषणाला, आता जे धरणे आंदोलन चालू झाले जरांगे पाटलां साहेबांचे, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र राज्यामध्ये करत आहेत. कारण का जे दोन मोठे घटक आहेत, धनगर आणि वंजारी, हे पूर्वी ओबीसीमध्येच होते, परंतु ओबीसीमधनं हे भटकेमुक्त आल्यामुळे 40 जातीचं जे नुकसान झालेलं होतं, त्यामुळं पुन्हा आम्ही शासनाच्या वतीनं कॅटेगरी सध्या पाडलेले आहे अ, ब, क, ड आणि 13% आरक्षण धनगर, वंजारी आणि 40 जाती ह्याच्यामध्ये विभागलेलं आहे. त्यामुळे ओबीसीचा आणि आमचा काही संबंध नाही. त्यामुळं जाणून बुजून ह्या पाटलाला, जरांगे पाटील साहेबाच्या आंदोलनाला गालबोट लागण्याचे हे दोन मोठे घटक करत आहेत. आम्ही त्याचाही आज रोजी बार्शी शहर शाखेच्या वतीने निषेध करत आहेत. हे माझी सर्व जनतेला जाहीर माहिती मी सांगू इच्छितो. एवढंच बोलतो.